खरं तर सरकारला आम्ही सर्वांनी विनंती केली आहे. मी सुद्धा सरकारमध्ये महत्त्वाच्या रोलमध्ये आहे. असं नाही आहे माझा रोल की मी एखादी गोष्ट सरकारला विनंती केली तर सरकार माझं ऐकणार नाही, अशा परिस्थितीमध्ये मी नाही आहे. त्या परिस्थितीमध्ये मी आहे की सरकारला विनंती केली तर टेकचंदजी असेल, मी असेल, सर्व आम्ही त्या ठिकाणी पुढे जाण्याचा निश्चित प्रयत्न होईल. पण एक गोष्ट खरी आहे, हा जो तिढा आहे हा तिढा आज सरकारच्या बॉलमध्ये नाही आहे, सरकारच्या कोर्टात नाही आहे, हा तिढा हायकोर्टमध्ये आहे. आणि हायकोर्टमध्ये वारंवार आम्ही बाजू मांडतो आहे, पुन्हा पुढच्या तारखेलाही बाजू मांडणार आहोत की पावनगावला हा कत्तलखाना होणे अशक्य आहे, ही बाजू आपली कोर्टासमोर जाणार आहे. आणि मी एक एक शब्द जाणीवपूर्वक कॅमेरासमोर बोलतो आहे, कोर्टाचा कुठलाही अवमान न होता कोर्टासमोर वस्तुस्थिती मांडून, 4 लक्ष जनतेची वस्तुस्थिती मांडून कोर्टाला आम्ही त्या ठिकाणी पूर्ण वस्तुस्थिती मांडणार आहे. आम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे की हायकोर्ट आमचं म्हणणं ऐकेल, जनतेचं म्हणणं कोर्ट ऐकेल. आणि सरकारला आम्ही ही विनंती केली आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या वर सुप्रीम कोर्ट सुद्धा आहे, स्वतः सरकार, तुम्ही नाही, ग्रामपंचायत पावनगाव नाही, ग्रामपंचायत घोरपड नाही, स्वतः सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाने सुप्रीम कोर्टाच्या समोर मांडणं करून दोन्ही न्यायालयांनी आपल्याला जनतेला पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न आणि अंतिम प्रकरण, अंतिम मी एवढंच सांगेल, एक वाक्य जे मी बोलतोय त्या वाक्याचा अर्थ समजून घ्या. ही समस्या पावनगाव 4 लाख जनतेची नाही, ही समस्या आता आमची आहे. त्यामुळे ही समस्या तुमच्या डोक्यातनं काढून टाका आणि ती समस्या चंद्रशेखर बावनकुळेची करून टाका. आता तुम्ही आपल्या डोक्यातनं मुक्त व्हा. एसीझेडच्या वेळेस मी तुम्हाला शब्द बोललो होतो की 4000 एकर जमिनी जेव्हा 1 लाख रुपये एकराच्या भावाने घोरपड, पावनगाव, शिरपूर, धारगाव, लीगाव या सर्व गावांची 4000 एकर जमीन जेव्हा एसीझेडनी 1 लाख रुपये एकरीच्या भावाने सुरू केली होती, तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं होतं, सरकार आपलं नव्हतं, तेव्हाही सांगितलं होतं तुमची समस्या नाही आहे, ही समस्या माझी आहे.
आणि त्यामुळं नेहाताई, तुम्ही आजपासनं डोकं शांत ठेवा. ही संपूर्ण जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेचीच आहे. आणि जे जे काही पुढचं होईल त्याला मीच जबाबदार राहणार आहे, काळजी करायची गरज नाही आहे. आणि सुप्रीम कोर्ट काही गोष्टी जरा ठाकरेजी ठाकरेजी ठाकरे थांबा, शांत राहा. मी तुम्हाला जे वाक्य सांगतोय ना, कुठल्याही कोर्टाचा अवमान न करता, कुठल्याही त्या ठिकाणी कोर्टाची भूमिका न जाता मी काय म्हटलं आहे, आणि मला माहिती आहे की जेव्हा मी एखादं काम हातात घेतो ते मी अंतिम केल्याशिवाय राहत, मी असं काही बोलणार नाही ठाकरेजी तुमच्या म्हणण्यावर. मी सांगितलं ही समस्या माझी आहे आणि जनतेला एक नाही 10 वेळा मतं मागायची आम्हाला. लोकसभा झाली की विधानसभा आहे 2 महिन्यांनी, पुन्हा यावंच लागणार आहे. 3 महिन्यांनी जिल्हा परिषद निवडणुका लागणार आहे, मतदान मागाच लागणार आहे. त्यामुळे कुठल्याच लोकांच्या समस्येतून आपण सुटू शकत नाही. आणि ही समस्या मतदानाची नाही आहे, ही मतं मागण्याची नाही आहे, ही समस्या आपल्या परिवाराची आहे. ही समस्या या भागात राहणाऱ्या 4 लाख परिवाराची आहे आणि त्यामुळे ही राजकारणाची समस्या नाही. शेवटी कुणी तर निवडून येणार आहे, कुणाला तर मत देणार आहे, देशाची निवडणूक आहे. आणि त्यामुळं मी या कार्यक्रमाला जे आलो ते केवळ परवाच्या दिवशी रात्री जे झालं त्यानंतर पुढं जे जे काही झालं आहे त्याकरता आलो आहे. आणि त्यामुळं पुन्हा त्या ठिकाणी किंतु परंतु करायचं असेल तर तुम्ही समस्या सोडवा. जेव्हा मी जाहीर सांगतो इथे ही समस्या तुमची नाही आहे, आता ते मोजणी करायची की नाही करायची, कुठं जायचं, हायकोर्टात जायचं की सुप्रीम कोर्टात जायचं की सरकारकडे जायचं, मंत्रिमंडळात जायचं, सर्वच गोष्टी पब्लिकली करायच्या नसतात. त्यामुळं तुम्हाला पुढं आळा येऊ शकतो मी बोलण्याचा. मी जर चुकीचा बोललो तर हीच पद्धत त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने लोक मांडतील, वेगळ्या पद्धतीने कोर्टामध्ये वेगळ्या प्रकारच्या भानगडी घडतील. एखादी केस जेव्हा सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टच्या टेबलवर असतं तेव्हा जबाबदार नेत्यांनी त्या ठिकाणी कोर्टाचा सन्मान करावा लागतं. आणि त्यामुळं, आणि कोर्टही शेवटी मनुष्य आहे ना, कोर्ट म्हणजे काय शेवटी त्यांनाही कळतं की 4 लक्ष लोक आहेत, 2016ला काय परिस्थिती होती, आता काय परिस्थिती आहे. पण परिस्थिती योग्य पद्धतीने मांडणे सरकारसमोर आणि कोर्टासमोर ही जी जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून मी सांगितलं ही समस्या आमची आहे, तुमची नाही आहे.